विविध मागण्यासाठी गांधी चमन ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत कामगारांचा धडक मोर्चा.
संघटनेचा.
आमचं आंदोलन बांधकाम कामगार मंडळाने जी साईट बंद, खुली साईट बंद केलेली आहे, ती साईट कंपनीला, एका प्रायव्हेट कंपनीला कॉन्ट्रॅक्ट म्हणून दिलेली आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की मंडळाची खुली साईट आहे ती ओपन करा आणि ज्या कंपनीला काम दिलेलं आहे ते काम बंद करा, अशी आमची सर्वात मोठी मागणी आहे.
काय आंदोलन करत आहे तुम्ही?
आंदोलन आम्ही सध्या सरकारने केलेलं जे कॉन्ट्रॅक्ट नियोजन दिलेलं आहे बांधकामाचं, खुली साईटचं ओपन ऑनलाईन करा, बांधकाम कामगाराचे अर्ज ओपन करायचं आहे, फॉर्म भरायचं आहे. तर माझं म्हणणं आहे की जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये 348 तालुके आहे. त्या 348 तालुक्यापैकी फक्त 148 तालुक्यासाठी तालुक्याला WFC म्हणून त्यांनी ऑफिस नियोजन केलेलं आहे. की माझं म्हणणं असं एवढंच आहे की आमच्या कृती समितीचं एवढं म्हणणं आहे की हे जोपर्यंत 348 तालुक्याचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत 148 तालुक्यात त्यांनी जे बंधनमध्ये ठेवलेले आहे की त्यांना ओपन करू द्या म्हणून, अशी आमची सर्वात मोठी मागणी आहे.
काय करत आहे तुम्ही, कशा पद्धतीने
आंदोलन कलेक्टर ऑफिसला जाणार आहे?
हां, तर आमचं आंदोलन असं आहे की आमच्या सगळं संघटना, जिल्ह्यातली जेवढ्या संघटना, छोट्या मोठ्या संघटना सर्व एकत्र येऊन तर कृती समिती निमंत्रण दिली आहे. ते कृती समिती निर्माण करून आमचा आज धडक मोर्चा हा कलेक्टर ऑफिस असणार आहे. कलेक्टर ऑफिसमार्फत मुख्यमंत्र्यापर्यंत व तसेच मुख्यमंत्र्यामार्फत आज चालू असलेले हिवाळी अधिवेशन सगळ्यात मोठा मुद्दा मानणार आहे. तसेच आमचे संघटना, राज्य लेवलच्या संघटना ही आज हिवाळी अधिवेशन नागपूर येथे आज मोर्चा काढणार आहे.
काय नाव आपलं?
अनिल कोलते पाटील, कृती समिती जालना.
आंदोलन आज गांधी समाज जालना येथे आयोजित करण्यात आलेल्या कामगारांच्या विषयी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळातर्फे ज्या नोंदणीकृत बांधकामगार आहेत त्यांना विविध योजनाचा लाभ देण्यात येतो. त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी कामगारांना ऑनलाईन प्रणाली अर्ज करत होते, परंतु जे सध्याचे जे शासन आहे त्यांनी कामगाराचे नोंदणी करण्याचे अधिकार रद्द करून एका खाजगी कंपन्याला कॉन्ट्रॅक्ट देऊन कामगारांचे जे स्वतःचे अधिकार होते ते रद्द केले. यासाठी पूर्ण जिल्ह्यातून वेगवेगळ्या भागातून कामगार या ठिकाणी जमा झालेले आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालय जालना येथे हे धडक मोर्चा निघणार आहे.
काय नाव आपले?
माझं नाव जुनेद मिर्झा, जालना जिल्हा बांधकाम कामगार संघटना कृती समिती निमंत्रक.